रविवारी माझ्या आत्याबहिणीचं लग्न असल्यामुळे आम्ही शनिवारीच गावी आलो होतो. गाव आणि गावाची ही सुंदर सकाळ म्हणजे स्वर्गच. दुपारचं 12:30चं लग्न होतं म्हणून आम्ही आवरून वगैरे लग्नाला जायला निघालो. श्री इथे गाडीमध्ये साईडला झोपला होता.
सासरी सोर हा घोमतो आपोल्या मन.
लग्नाच्या अक्षदा पडल्यानंतर आम्ही जेवायला गेलो. इथे आम्ही मटणाचं जेवण जेवलो. तसं तर आम्ही इथे लवकरच पोचलो होतो अक्षदाच्या आधी, पण तिथे आल्यानंतर शिवाज्ञा जी काही रडायला लागली होती ती अजिबात थांबायचं नाव घेत नव्हती. तिला थोडंसं गप्प करण्यासाठी आम्ही तिला टॅरेसवरती घेऊन गेलो. तिथे गेल्यावरती मात्र ती छान रमली. तिथे गेल्यावरती खेळायला लागली. ती थोडी शांत झाल्यानंतर आम्ही तिचे आणि आमचेसुद्धा छान छान असे सगळ्यांचे फोटो काढून घेतले. त्यानंतर मी माहेरच्यांना बऱ्याच दिवसांनी सगळ्यांना भेटले होते म्हणून सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. लग्न झाल्यावरती सासऱ्यांचं मामांचं गाव तिथून जवळ होतं म्हणून आम्ही त्यांच्या मामांच्या गावी गेलो. तिथे जात असताना शेतामध्ये त्यांना त्यांच्या मावशी भेटल्या. त्या काजू काढत होत्या म्हणून आम्ही त्यांच्याजवळ त्यांना भेटायला गेलो तर त्यांनी आमच्या हातात असे 5-6 भोंडू दिले. मस्त असं सगळीकडे झाडांना असं काजू लागले होते. सासऱ्यांनी पटकन एक भोंडू तोंडात घालून मस्त ते एन्जॉय केलं. इथे इतके सुंदर झाड आणि डोंगर आहे. अक्षरशः हे डोंगराच्या मध्ये हे गाव आहे, त्यामुळे इतकं छान इथं वाटत होतं. मला पण बोंडू खाऊन ट्राय करायचं होतं म्हणून मी गाडीत आल्यावरती बोंडू खायला घेतला. छान अशी आंबट गोड रसरशीत अशी याची चव होती म्हणून मी शिवाज्ञाला सुद्धा ट्राय करायला दिलं, पण तिने ते लगेच नाक मुरडलं. त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी पोचलो. घरी पोचल्यावर मात्र शिवाज्ञा आणि श्रेयांश इथे खूप मस्त एन्जॉय केला, कारण की त्यांच्या घरीसुद्धा एक छोटंसं बाळ होतं. त्या बाळाची खेळणी घेऊन ही दोघंजण छान असे खेळत होते. समोर मोठं अंगण होतं, त्या अंगणात एक माऊ आली होती. त्या म्याऊला श्रेयांश हातवारे करून आपल्याकडे बोलवायचा प्रयत्न करत होता. त्याची बोलवण्याची स्टाईल इतकी छान होती की मला माझा हसू आवरतच नव्हतं. गावी आल्यावर या दोघांचा अजिबात घरात पाय नव्हता, फक्त यांना बाहेर जायचं असतं. आता इथे सुद्धा यांना चांगलंसं अंगण मिळालं आहे, त्यामुळे ही लोकं अजिबात घरात येत नाही आहे. ऊन एवढं आहे पण यांना घरात अजिबात यायचं नाही आहे. फक्त ते कोको बुबू हंबा एवढंच त्यांचं चालू आहे गावी आल्यापासनं. तिथे इतकं ऊन होतं की सगळेजण घरात बसले होते आणि फक्त ही दोघंजणच होते की जे घराच्या बाहेर होते. शेवटी त्या सगळ्यांना बाहेर येऊन बसावं लागलं. यांचे पाय भाजायला लागले म्हणून यांच्या पायात शूज घातले आणि यांची मस्ती काय अजिबात संपत नव्हती. नुसतं इकडे पळ तिकडे पळ चालूच होतं. गावी कितीही ऊन असू दे, लाईट नसू दे, काही असू दे, पण गावी आल्यावर खरंच खूप मनाला फ्रेश वाटतं. छान असं बहिणीचं लग्न एन्जॉय केलं, मामांच्या गावी जाऊन मस्त एन्जॉय केलं आणि असा आमचा आजचा दिवस इथे संपवला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो तर फिर बाय.